हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड नाईट होत आली संध्याकाळ. ते म्हणता बघा, एवढा लसूण थोडा निमा वाटायचा आहे. शुभ्रा बघा काय काय करू त्या लसणाचं. डोळा कसा केलाय काजळ पांगून होता. ही काय केलं डोळ्याला? इकडून बघ, काजळ सगळं काजळ पसरलं या. आणि तुम्हाला घर सगळं चकाचक आवरून हो का, झाडून पुसून किचन वाट्टा आवरून घेतला मी. आता आईन ते आल्या. शुभ्रा काय केलं हो का, लसूण, कांदा, बटाटी, टोमॅटो सगळं काढलं. होय शुभ्रा? तिला येडच ती असतं लसूण सोलायचं. लसूण पालकाची भाजी खायची का तुला? खायची का? इकडे बघ तर कसं चाललंय. लसूण आवडतो का तुला? काय आवडतं तुला खायला? कुकूच, आत्या, मामा, चिऊ वहिनी, आरू वहिनी, सगळं बोलते. आता बोलायला शिकली. शाळेत का जायची तू? तिला आता आता शाळा संपतच आली, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये शाळा सगळ्यांच्या संपत्यात. अजून हाय महिना दीड महिना. इकडं बघ कसं आणले ओढत हो, बॉल टाकलाय त्याच्यात. काय चाललंय काय नाही तिच्या तिच्या जीवाला माहिती. किचन वाटा आवरला होता. इकडं बघ काय केले. इकडं टाकली पालकाची भाजी शिजायला, काल बाजारवरनं आणलेली. बाजारावरनं काल मिरच्या नव्हत्या आणल्या, मिरच्या होत्या घरात. काय आणलं? टोमॅटो पण होती. बटाटे आणली एक 3 किलो. कोथिंबीर, मेथीची भाजी, पालकाची भाजी, अजून लसूण आणला अर्धा किलो. लसूण नव्हता, गावरान भेटतो. अजून गाजर आणले हलवा बनवायला. एवढंच आणलं का? तेवढंच आणले. 3 किलो बटाटी, अर्धा किलो वांगी. अजून इकडे ये शुभ्रा बाहेर. शुभ्राने हो का घरात कसं पसारा केलाय सगळं. कांदा इकडे बाहेर. वातावरण असं झालंय. आई ना पास गेलती रानात, त्याच्यामुळं त्यांचा काय व्हिडिओ काढता आला नाही. आता म्हणलो का दिवस एवढा मावळलाय तोवर आपला व्हिडिओ काढून यारवाळी सोडून टाकावा. आता सीडी आणून दिली त्या भाऊजींनी. गुलाबाला छान अशी फुली आहे गोळी. कशी गुलाब वाटते ते बघा. शुभ्रा आत गेली बघा. लय पाकळ्या येतो गुलाबांना. दारातच आहे ही गुलाबी, ही लाल आहे आणि तिथं आहे ती पिवळं आहे. इथं एक आले ती पण चॉकलेटी. तिथं मोगरा, फिक्कट गुलाबी आणि केशरी अशी गुलाब वेगवेगळी कलरची लावली. अरे वा वा वा, किती हुशार बाळ आहे.
सांगावं लागतंय का बाळाला काय? होय आजी? लसूण सोलला, सगळं झाडून काढलं. केर हो का दारात किती झाडलं तर लय म्हणजे लय केर येतो, पाला आणि हिन गच्च निसतं भरतंय दारात. पालकाची छान अशी भाजी बनवायची आणि मग भाजी बनवून झालं की इकडे या, भाकरी दळण नाही, दळण दळायचं अजून. आप्पा कधी येतात गावात गेलं ते, मग नंतर ना दळण दळायचं. तर म्हणलं काढा छोटासा असा छान व्हिडिओ. आई इकडं आल्या, मी तिकडे गेली, मी तिकडे गेली, आई इकडं आल्या.
आ ती बाटली पडली ताट झालं दारात.
उलट सुलट. बाटली खराब आहे होय.
हा.
चांगली बाटली आम्हाला खरं सांगायचं तुम्हाला तर सांगू दे, ड्रम घ्यायचा आहे होय आई?
हा?
बॉटल ती वापरून रानात सगळं सामान खराब होतं.
मग हात कसले बी लावून लावून.
आणि हे आणायचे ड्रम, बरोबर का?
आणायचं मला बा जायलाच व्हायला मला दारात.
आणि ती बघा काय केलं.
आता नाही साऱ्या घरात झाडून.
शुभ्रा, शुभ्रा नको जाऊ बाळा. उचलला घरातला लाडा राडा पळत पळत सगळं झाडती या. कुठं पण लसूण लावल, फ्रीज खाली, रॅक खाली, मांडणी खाली. होय शुभ्रा? हा.
झाडून घेते.
आणि पॅन्ट कोण टाकली अशी इथं? पॅन्ट टाकली, एक पॅन्ट अंगात आहे तर दुसरी पॅन्ट घालती. होय शुभ्रा? तर का चालली घरात? कुठं चालली? घरात चालली.
काहीतरी आणायचं असं.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि ती काय पण टॉवेल, फ्रॉक, काय पण कपडे तर इतकी घरात सगळी सांडले ते काय सांगायचं. असू दे. तो का आणली फ्रॉक? ये इकडं.
शुभ्रा गपकी.
फ्रॉक घेऊन आली हो का? नवीच फ्रॉक आणली.
मळवील.
धुतली या सरक. चल आपण ती पसारा आवरू घरातला. चल तर बाय सगळ्यांना. येते व्हिडिओ सोडून पसारा आवरायला. घरातला थोडा पसारा आवरायचा आहे.